पीएम आवास योजनेत मोठा बदल, आत्ता या यो कुटुंबांनाही मिळणार लाभ. नमस्कार. प्रधानमंत्री आवास योजनेत मोठा बदल करण्यात आलेला आहे. नवीन मार्गदर्शक तत्वांनुसार ज्या कुटुंबांचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपये आहे आणि ज्यांच्याकडे बाईक आहे त्यांनाही योजनेचा लाभ मिळणार आहे. यापूर्वी अशा कुटुंबांना या योजनेतून वगळता आले होते. कच्च्या घरांमध्ये राहणाऱ्यांना प्राधान्य. देशभरात कच्च्या घरांमध्ये राहणाऱ्या गरीब कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळावा यासाठी सर्वेक्षण सुरू आहे. हे सर्वेक्षण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांची अंतिम यादी जाहीर केली जाईल आणि नवीन आर्थिक वर्षात पात्र लाभार्थ्यांना घरकुलासाठी मदत दिली जाईल. नवीन गाईडलाईनमध्ये मोठा बदल. ग्रामविकास विभागाने याआधीच्या गाईडलाईनमध्ये बदल करून आता पंधरा हजार रुपये मासिक उत्पन्न असलेले आणि बाईकधारक कुटुंबही योजनेस पात्र ठरविले आहेत. याआधी अशा कुटुंबांना योजनेतून वगळता आले होते. आता सर्वेक्षणानंतर अशा लाभार्थ्यांना ओळखले जाणार आहे आणि त्यांच्या नावांची नोंद P M Awas Yojana list Maharashtra दोन हजार पंचवीसमध्ये केली जाणार आहे. सर्वेक्षणाची प्रक्रिया कशी होणार? गावस्तरावर घराघरात पाहणी, पंचायत स्तरावर घराघरात जाऊन तपासणी केली जात आहे. आवास सहाय्यक आणि स्थानिक प्रशासनाचा सहभाग. यादीत अपात्र लाभार्थ्यांचा समावेश होऊ नये यासाठी योग्य काळजी घेतली जात आहे. आवास प्लस ॲपद्वारे अंतिम यादी तयार. पात्र कुटुंबांची माहिती डिजिटल पद्धतीने संकलित केली जाते. या कुटुंबांना लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबाकडे पन्नास हजार रुपये किंवा त्याहून अधिक के सी सी कर्ज आहे, ज्या कुटुंबाकडे तीन चाकी वाहन आहे, ज्या कुटुंबातील एखादा सदस्य आयकर किंवा व्यवसाय कर भरत असेल. घर बांधणीसाठी नवीन पर्याय उपलब्ध. नवीन गाईडलाईननुसार ज्या कुटुंबांना आजवर घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही आणि त्यांना स्वतःच्या पसंतीचं घर बांधायचं आहे त्यांना विशेष पर्याय देण्यात आला आहे. त्यामुळे आता अधिकाधिक गरीब कुटुंबांना घरे मिळू शकतील. सरकारचा मोठा निर्णय. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे लाखो गरीब कुटुंबांना घरे मिळण्याचा मार्ग सुकर होणार आहे. विशेषतः ज्या कुटुंबाचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपये आहे आणि जे पूर्वी अपात्र ठरले होते त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.